सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने काढलेला जी आर रद्द करण्यात यावा अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व समस्त ओबीसी बांधव धुळे शहर व तालुका यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे की ओबीसी प्रवर्गात साडेतीनशे पेक्षा जास्त जातींचा समावेश आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यास आमचा देखील पाठिंबा असून मात्र हे आरक्षण ओबीसी प्रवर्गातून देण्यात येऊ नये. या जातींनाच अद्यापही पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसीवर अन्याय आहे. त्यामुळे त्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नये, अन्यथा समता परिषदेचे संस्थापक छगन भुजबळ यांच्या आदेशाने पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल असा गंभीर इशारा समता परिषदेने यावेळी देण्यात आलाय.
आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी आम्ही सन्मान्य कलेक्टर महोदय मॅडमांना महात्मा फुले समता परिषद तसेच सर्व आमच्या समविचारी ओबीसी संघटना जसे कुंभार समाजाचे बाळकर साहेब आहेत, भोई समाजाचे राहुलजी फुलपगारे आहेत, भावसार समाजाचे रमणजी भावसार, लोकक्रांती सेनेचे देवेंद्र बापू पाटील, आमचं अस्तित्व थिंक टँक अण्णासाहेब माळी आणि समता परिषदेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आबा पगारे साहेब असतील, महाले साहेब असतील, भोई समाजाचे प्रदेशाध्यक्ष रोहितजी शिंगाणे सर असतील, आसारामजी माळी, ज्ञानेश्वर माळी, राष्ट्रवादी ओबीसी तर्फे बरं समाजाच्या संघटना
भाऊ विषय. एक नाव काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर आणि तसेच समविचारी संघटना, ओबीसी संघटना, एन टी संघटनांतर्फे आज आम्ही सन्मान्य कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आले आहोत. आमचा मुद्दा एकच आहे की मराठा समाज जो आमचा मोठा बांधव आहे महाराष्ट्रात, त्यांना आरक्षण द्या, परंतु ओबीसी कोट्यातनं नव्हे. आधीच ओबीसी कोट्यांमध्ये आमची बहुगर्दी झालेली आहे, आम्हालाच आमचा न्याय मिळत नाही आहे. आणि अशातच हैदराबाद गॅझेट करून जो दोन सप्टेंबरला सन्मान्य राज्य सरकारने जो जी आर पारित केला आहे त्या जी आरला आपण रिवाईज करावं किंवा तो जी आरच रद्द करावा अशी आमची समता परिषदेची मागणी आहे. मराठा समाजाला आणि त्यांच्या आंदोलनाला आणि त्या आरक्षणाला आमचा विरोध कदापि नाही आहे. आरक्षण घ्या जरांगे साहेब, आरक्षण घ्या, आम्ही जाणतो तुमचे प्रयत्न, परंतु आमच्यातनं नव्हे. सत्तावीस टक्के आरक्षणाला तसूभरही धक्का लागू नये हे राज्य सरकारला आम्ही प्रेमाने निवेदन द्यायला आलो आहे आणि इशाराही द्यायला आलो आहे. जर या काही बदल झाला नाही आरक्षणाच्या जी आर संदर्भात तर सन्मान्य भुजबळ साहेब जे आमचे महाराष्ट्र महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या पुढील आदेशानुसार आणि वाटचालीनुसार आम्ही पुढचं नियोजन ठरवू, दिशा ठरवू. तर सर्व सन्मान्य ओबीसी बांधवांना, एन टी बांधवांना एकच विनंती आहे, आपण सर्व एकच आहोत, एकच पर्व ओबीसी सर्व आपल्या समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या हितासाठी सर्वजण पक्ष, जाती, भेद, गट तट सोडून एकत्र या आणि आपल्या आरक्षणाला वाचवा, अन्यथा येणारा समाज आपल्याला माफ करणार नाही. जय भीम, जय फुले, जय शिवराय, जय ओबीसी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.